नमस्कार, आज आपण एक अतिशय साधी सोपी अशी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत लसणाच्या काही पाकळ्या, त्यानंतर हिरवी मिरची आणि थोडंसं जिरं. तर हे सगळं साहित्य आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत आणि हे वाटलेलं साहित्य आपण आता बाजूला ठेवणार आहोत. आणि त्यानंतर गॅसवर एक लोखंडी जाड तवा ठेवायचा आहे आणि त्यावर आपण तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आपण त्यावर थोडासा छान असा परतवून घेणार आहोत. आणि हा कांदा परतल्यानंतर आपण जे वाटण तयार केलेलं आहे किंवा आपण मिरचीचा खरडा म्हटलं तरीसुद्धा चालेल आणि थोडंसं मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर असं हे मिरचीचा जो खरडा आहे तो आपण त्यावर टाकून घेतलेला आहे आणि छान असं आपण त्याला परतवून घेणार आहोत. आणि परतवल्यानंतर आपल्याला थोडीशी त्यावर हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर आपण थोडं हा कांदा पुन्हा परतवून घेणार आहोत. आणि आपली जी हरभऱ्याची पानं आहे, जे आपण कोवळे कोवळे पानं घेतलेले आहेत, तर ते आपण आता स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आणि त्यावरची सगळी धूळ किंवा जे किडे असतील किंवा अळ्या असतील तर त्या निघून जातात किंवा फवारा मारलेला असेल तर तोसुद्धा निघून जातो. आणि स्वच्छ असे हे पानं आपल्याला धुवून घ्यायचे आहे. आणि हे जे पानं आहेत तर ते कोवळे कोवळे आपल्याला तोडून घ्यायचे आहे. जाड अशी काडी किंवा त्यात ठेवायची नाही आहे. त्यामुळे हे जे आहे भाजी ही लवकर शिजते. आणि छान आपण त्याला आता परतवून घेणार आहोत आणि त्यावर झाकण ठेवून घेणार आहोत. एक छान अशी वाफ आल्यानंतर आपल्याला त्यावर थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण ही भाजी जी आहे तर ही शिजल्यानंतर थोडी कमी होते, त्यामुळे आपल्याला मीठ हे नंतर टाकायचं आहे. मीठ टाकून आपण छान त्याला परतवून घेणार आहोत. आणि शेंगदाण्याचं जाडसर आपण आता कूट तयार केलेलं आहे किंवा शेंगदाण्याची पावडर तयार केलेली आहे, तर ही आपण त्याच्यावर थोडीशी टाकून घेणार आहोत. आणि ती परतवल्यानंतर आपल्याला छान झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि आपली अशी प्रोटीनयुक्त अशी ही सुंदर साधी सोपी अशी अप्रतिम अशा चवीची ही भाजी तयार होईल. माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. धन्यवाद.